एखाद्या घरी लग्न म्हटलं की घरातल्या सगळ्यांचीच तयारीसाठी लगबग सुरू असते. अशीच लगबग सध्या Chemist Association of Pune District यांच्या ऑफिसमध्ये पाहायला मिळते. याचं कारण म्हणजे माजी आमदार जगन्नाथ उर्फ आप्पासाहेब शिंदे यांच्या अमृत महोत्सवी वाढदिवसानिमित्त आयोजित करण्यात आलेला सामुदायिक विवाह सोहळा. 22 जानेवारी रोजी महालक्ष्मी लॉन्स येथे हा सोहळा पार पडणार आहे. यासाठी केमिस्ट असोसिएशनच्या महिला विंगकडून जोरदार तयारी केली जाते. वधूवराच्या नाव नोंदणीपासून ते वऱ्हाडी मंडळींच्या खानपानापर्यंत सगळी व्यवस्था जोरदार सुरू आहे. या सामुदायिक विवाह सोहळ्यासाठी गरजू आणि गरीब कुटुंबातील वधूवरांची नोंदणी करण्यात आली आहे. यासाठी काटेकोरपणे नोंदणीची प्रक्रिया पार पडली.
आप्पांच्या वाढदिवसानिमित्त यावर्षी 75 जोडप्यांचा सामुदायिक विवाह सोहळा करायचं इथे आयोजन केलं आहे असोसिएशनने. तर जेव्हा आपण ही संकल्पना आली आमच्याकडे, तेव्हा सर्व केमिस्ट बांधवांपर्यंत ही माहिती गेली पाहिजे. केमिस्ट बांधव जे आपले पूर्ण तालुका लेवलला आहेत, पुणे शहरामध्ये आहेत, जवळजवळ 7,500 ते 10,000 केमिस्ट आहेत पुणे जिल्ह्यामध्ये पूर्ण. तर या सगळ्या केमिस्टपर्यंत पोहोचण्यासाठी आम्ही सोशल मीडिया आणि बॅनर सगळीकडे छापून की नावनोंदणी इथे करा. सगळे आमचे जे PRO आहेत, सर्व केमिस्ट असोसिएशनचे पदाधिकारी, कार्यकारिणी सदस्य आहेत, त्यांचे फोन नंबर आम्ही दिले. फोन नंबर दिल्यानंतर जे गरजू कुटुंब आहेत त्यांनी त्या फोनवर एन्क्वायरी केली आणि जे सरांकडे एन्क्वायरी आल्या, ज्या पदाधिकाऱ्यांकडे एन्क्वायरी आल्या, त्या एन्क्वायरी माझ्याकडे आल्या. त्याच्यानंतर मी त्यांचा फॉलोअप घेत गेले आणि अशा पद्धतीने जोडपी इथे जमा झाली आणि मग त्यांची प्रत्येक याची स्क्रुटिनी केली गेली की खरंच हे गरजू आहेत का, हे खरंच गरीब आहेत का, अशी सगळे त्यांची स्क्रुटिनी केली. कागदपत्र मागवून घेतले त्यांचे, त्यांचं वय पूर्ण आहे का, मुलीचं वय पूर्ण आहे का, मुलाचं वय पूर्ण आहे का, या सगळ्या गोष्टी पाहून त्यांचे फॉर्म घेण्यात आले. तर याच्यामध्ये गरजू आणि खरंच जे आर्थिक दुर्बल आहेत अशा वधूवर जोडप्यांनी त्यांनी इथे रजिस्ट्रेशन केलं.
केमिस्ट असोसिएशनमध्ये असणाऱ्या पुरुष मंडळींच्या सोबतीने महिला विंग देखील विवाह सोहळ्याच्या प्रत्येक तयारीमध्ये उत्साहाने सहभागी होत आहेत. वधूसाठी मेकअपचे सामान घेण्यापासून ते लग्नाच्या साड्यांपर्यंत अगदी घरातल्या मुलीचे लग्न असल्याप्रमाणे तयारी करण्यात आली आहे.
की आप्पासाहेबांच्या मार्गदर्शनाखाली अमृत महोत्सवाचं सामुदायिक विवाह जो कार्यक्रम घेण्याचं ठरलं, तर त्या ज्या दिवशी आम्हाला समजलं की हा कार्यक्रम करणार आहेत, तर आम्ही सर्व महिलांनी कार्यकारिणी सभा घेतली. त्यानंतर प्रत्येक महिलेला आम्ही कंपार्टमेंट वाईज एक EC ladies दिली आणि तिच्या अंडर 3 ते 4 महिला टाकून आम्ही हे सगळं काम करण्याचा प्रयत्न करतो आहे.
तर प्रत्येक महिला ही इतकी अप टू डेट आहे की कधी कुठे कशी मॅनेजमेंट करावी, काय करावं, कोणत्या सिनियरकडनं कोणत्या वस्तू कलेक्ट कराव्या. आम्ही याचा आज पण आमची दुसरी कार्यकारिणी सभा झाली आहे, त्यात आम्ही ते नियोजन करत आहोत. आणि या सगळ्या जे काही करत आहोत तर आम्ही आप्पासाहेब शिंदे तसेच त्यांच्या सूनबाई राजेश्वरी मॅडम यांच्या मार्गदर्शनाने हे काम करत आहोत. तर आज आपण नववधूसाठी हा एक मेकअप किट आपण त्यांना देणार आहोत की तिथे आल्यानंतर त्यांचे कुठल्याही प्रकारचे हाल होता कामा नये, की त्यांना अक्षरशः म्हणजे आरसा, कंगवा असू दे, साधी सेफ्टी पिन असते तर ते वेळेवर खूप उपयोगाची असते. छोटी गोष्ट आहे पण ती उपयोगाची असते. ती सुद्धा आमच्या संघटनेने विचार करून त्यात आम्हाला टाकायला सांगितलेली आहे. तर अशा प्रकारे आम्ही उत्तम प्रकारे आज जे महिला आहोत तर सगळे एकजुटीने काम करणार आहोत आणि हा कार्यक्रम एकदम आनंदात पार पडण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. आणि आम्हाला आप्पासाहेबांमुळे ही एक सामाजिक कार्य करण्याची जी संधी मिळाली आहे त्याबद्दल मी त्यांचे खूप आभार मानते.
साखरपुडा, हळदी आणि लग्न समारंभासाठी लागणारे कपडे तसेच संसार उपयोगी भांडी घेण्यापर्यंतच्या प्रत्येक गोष्टींची बारकाईने निवड करण्यात आली आहे. स्वतः अप्पासाहेब शिंदे यांनी वधूवरांसाठी सर्व गोष्टी ह्या उत्कृष्ट दर्जाच्या द्यायला हव्यात हा कानमंत्रच सर्वांना दिला आहे.
दरवर्षी आप्पांच्या वाढदिवसानिमित्त अनेक सामाजिक कार्यक्रम राबवले जातात. यावर्षी 75वं वर्ष असल्यानिमित्ताने अमृत महोत्सवी वर्षानिमित्त 75 विवाह सोहळ्यांचं आयोजन करायचं असं हे सगळे जे कोण आप्पांचे कार्यकर्ते आहेत यांनी खूप प्रयत्न करून हा खूप चांगला आगळा वेगळा सोहळा ठरवला. मग त्यातून एक एक विचार आला की आता हे कसं पूर्णत्वात न्यायचं किंवा काय. मग सगळेजणं शोध घ्यायला की कुठे जे कोण करत असेल ते कशा पद्धतीने केलं पाहिजे. आपण गोरगरीब गरजू लोकांसाठी हा उपक्रम राबवतोय, मग काय केलं पाहिजे. आप्पांचं खूप मोलाचं त्याच्यामध्ये मार्गदर्शन लाभलं. आप्पांचं सामाजिक कार्य खूप मोठं आहे यात तर काही शंकाच नाही. त्यात त्यांनी खूप काही गायडन्स छान केलं की आपण वधूवर आपल्याकडे जेव्हा आपण रजिस्ट्रेशन करू ते आल्यापासून तर त्यांचं अगदी तिन्ही साखरपुडा, हळद, लग्न यासाठी लागणारे वस्त्र, पादत्राणे, विधीसाठी लागणारं सामान, प्रत्येक गोष्ट, मग ते गुरुजींना लागणारं सामान असू दे किंवा काही विवाह सोहळ्यासाठी लागणारं असू दे किंवा त्यांना घरासाठी लागणारं असू दे. आता एक छोटंसं उदाहरण आहे माझ्याकडे की मला हे सगळं काम माझ्याकडे होतं रुखवताचं झालीची भांडी आणण्याचं. ते आणलं, आप्पांना दाखवलं. छोटी छोटी गोष्ट आप्पांनी ते सगळं चेक केल्यानंतर एक कढई दाखवली. आप्पा म्हणले या कढईला कान नाही आहेत, तसं भाजेल त्यांना किंवा ते धरणार कसं. असं छोट्या छोट्या गोष्टीचं सुद्धा त्यांनी विचार करून ठरवलं की आपण काय दिलं पाहिजे. मंगळसूत्र द्यायचं, मग ते 1 ग्रॅमचं खूप छान मणिमंगळसूत्र चांगल्या ज्वेलर्सकडनं तयार करून आणलं. चांदीची जोडवी, विरोधी हे सगळं परिपूर्ण तयारी करताना सगळ्या म्हणजे कार्यकर्त्यांची, लेडीज केमिस्टची खूप छान मदत झाली. आणि अजूनही साडी डिसाईड करताना साखरपुड्याची साडी कशी असावी, हळदीची कशी असावी, लग्नाला आपण पैठणीच देणार आहोत, कुठेही काही कुठल्याही प्रकारची काटकसर न करता अगदी मुक्त हस्ताने सगळं व्यवस्थित खरेदी करताना सुद्धा प्रत्येकजण, इव्हन आप्पांच्या सुनबाई राजेश्वरी ताईसुद्धा छोट्या मोठ्या गोष्टीमध्ये इन्व्हॉल्व्ह होऊन ग्रुप तयार करणं, त्याच्यातनं गायडन्स करणं, हा कलर घेऊया, ते करूया, हा सोहळा अशा पद्धतीने करूया, हे सगळं खूप छान अरेंज होतं आहे. आमच्या सगळ्यांमध्ये एक वेगळा उत्साह तयार झाला आहे.
सामुदायिक विवाह सोहळा म्हणजेच स्वतःच्या घरातीलच एक समारंभ असल्याप्रमाणे सर्व सदस्य काम करत आहेत. हे केवळ एक सामाजिक काम नसून एका पित्याला जसे आपल्या मुलीच्या लग्नामुळे मिळणारे समाधान तसेच आम्हालाही मिळत असल्याचे केमिस्ट असोसिएशनचे सदस्य सांगतात.
महिला कार्यकारिणी सदस्य श्रद्धा शिरोदे मॅम यांच्या अंडर आम्ही सगळ्या महिला अगदी घरातला विवाह सोहळा असल्यासारखं आम्ही सगळेजण काम करत आहोत. आणि लोकांच्या विचारातून व्यवसाय करता करता सामाजिक बांधिलकी काय असते हे एक ह्याचं एक जिवंत उदाहरण आहे. आणि ह्या आप्पांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं जी हा विवाह सोहळा करण्यात येणार आहे त्यासाठी आमच्या हातूनही खूप मोठं एक सत्कर्म होत आहे, याचाही आम्हाला खूप आनंद होत आहे.
आप्पासाहेबांच्या वाढदिवसानिमित्त 75व्या अमृत महोत्सवानिमित्त जे दरवर्षी तर सामाजिक कार्य राबवलेच जातात, पण ह्या वर्षी जे 75 जोडप्यांचं सामूहिक विवाह जो घेतला सोहळा जो केला आहे, ह्याच्यासाठी खरंच म्हणजे हे जी संकल्पना आहे हीच खूप मोठी आहे. याच्यामध्ये जो एक वडील, एका मुलीचा वडील जो आयुष्यभर कमवत असतो, त्याचं एकच स्वप्न असतं की त्याच्या मुलीचं त्याचं आयुष्य व्यवस्थित चांगलं व्हावं. तर हे हे कार्य जे आहे ह्यातून त्याचं एका वडिलाचंही खूप मोठं स्वप्न साकार होत आहे. आणि या कार्यक्रमामध्ये, ह्या सोहळ्यामध्ये आमचा सर्व फार्मासिस्ट व्यक्तींचा, बंधुबांधव भगिनींचा जो खारीचा वाटा ह्याच्यामध्ये आहे त्याचा खूप आम्हाला अभिमान आहे. जे काही हे सोहळा आहे याच्यामध्ये हा एवढं मोठं पुण्याचं काम आहे, त्याच्यामुळं आमचंही आयुष्य आप्पासाहेबांना कुठेतरी लाभो असं ईश्वरचरणी प्रार्थना करेन.